नमस्कार Sanatani Kutumb. मार्गशीर्ष महिना म्हणजे साक्षात लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या दारात घेऊन येणारा सर्वात पवित्र आणि महत्त्वाचा काळ आहे. या महिन्यात येणारा प्रत्येक मार्गशीर्ष गुरुवार हा तुमच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य कायमचे दूर करण्याची, घरात अखंड धन, सुख आणि शांती आणण्याची क्षमता ठेवतो. आज आपण या व्रताचे शास्त्र, नियम आणि प्रत्येक विधीचे महत्त्व सखोलपणे जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्यास व्रतादरम्यान तुमची एकही चूक होणार नाही. 1. व्रताचे पौराणिक शास्त्र आणि महात्म्य. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान विष्णू लक्ष्मी मातेला घेऊन पृथ्वीवर आले. त्यांनी पाहिले की पृथ्वीवरील लोक दारिद्र्य आणि दुःखात जगत आहेत. तेव्हा महालक्ष्मीने नारद मुनींना या व्रताचे महत्त्व समजावले. याच महिन्यात देवी लक्ष्मीने कठोर तपश्चर्या करून विष्णुदेवांना प्राप्त केले होते, ज्यामुळे मार्गशीर्ष हा लक्ष्मी पूजनासाठी सर्वोत्तम मानला जातो. हे व्रत केल्याने घरात केवळ स्थिर धन येते असे नाही, तर कुटुंबात नेहमी होणारे कलह, वादविवाद आणि मतभेद दूर होतात. विवाहित स्त्रियांना त्यांच्या पतीसाठी अखंड सौभाग्य मिळते आणि त्यांच्या आयुष्यात आरोग्य व शांती नांदते. नोकरी आणि व्यवसायात अचानक येणारे अडथळे दूर होऊन यश प्राप्त होते. 2. व्रताची पूर्वतयारी आणि आवश्यक साहित्य. व्रताच्या आदल्या रात्री म्हणजे बुधवारी संध्याकाळीच संपूर्ण घर आणि विशेषतः स्वयंपाकघर पूर्णपणे स्वच्छ करून घ्या. गुरुवारी पहाटे उठून स्नान करावे आणि स्वच्छ पिवळे वस्त्र परिधान करावे. पूजेसाठी लागणारे आवश्यक साहित्य: कलश, तांब्याचा किंवा पितळेचा कलश, नारळ, कलशावर ठेवण्यासाठी श्रीफळ, नारळ, वस्त्र आणि आसन, कलश आणि मूर्तीसाठी लाल किंवा पिवळे वस्त्र, देवता, महालक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती, फुले, पिवळी फुले, कमळाचे फूल अत्यंत शुभ, तुळस, पूजा झाल्यावर अर्पण करावी. नैवेद्य, साळीच्या लाह्या, गूळ, शेंगदाणा, दूध आणि फलाहार. नैवेद्यात लाह्या असणे बंधनकारक आहे. इतर साहित्य: हळद, कुंकू, अक्षता, अत्तर, तुपाचा दिवा, तेल अजिबात वापरू नये, उदबत्ती. धन आकर्षण वस्तू, कलश स्थापनेसाठी तांदूळ, गोमती चक्रे, पिवळ्या कवड्या आणि सुपारी.
3. कलश स्थापनेचा अचूक आणि शास्त्रोक्त विधी. पायरी 1. संकल्प आणि शुद्धीकरण. शुद्धीकरणासाठी पूजेच्या जागेवर आणि पाटावर गंगाजल शिंपडा. हातामध्ये पाणी घेऊन मी मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताचा संकल्प करत आहे असा उच्चार करा. पायरी 2. कलश स्थापना. पाटावर मध्यभागी तांदळाची छोटी रास तयार करा. या राशीवर पाण्याचा भरलेला कलश ठेवा. कलशामध्ये हळदकुंकू, नाणे, सुपारी आणि दुर्वा घाला. पायरी 3. देवीचे आवाहन. कलशावर आंब्याची पाने ठेवून त्यावर श्रीफळ, नारळ ठेवा. नारळाला हळदीकुंकू लावून हे देवी महालक्ष्मी, या कलशात वास करा असे आवाहन करा. कलशासमोर महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. पायरी 4. लक्ष्मी पूजन. कलश आणि देवीला हळदकुंकू, अक्षता आणि पिवळी फुले अर्पण करा. महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा 11 किंवा 21 वेळा जप करा. पायरी 5. पठण आणि कथा. पूजा झाल्यावर श्री सूक्त किंवा कनकधारा स्तोत्र याचे पठण करा. पठणानंतर महालक्ष्मी व्रताची कथा शांत आणि एकाग्र चित्ताने वाचा. 4. व्रतादरम्यान टाळायच्या गंभीर चुका, ज्यामुळे लक्ष्मी रुसते. पैसे देणे घेणे. गुरुवारी कोणालाही कर्ज देऊ नका किंवा घेऊ नका. यामुळे घरात आलेली लक्ष्मी पुन्हा निघून जाते. तांदूळ वर्ज्य. या दिवशी तांदूळ पूर्णपणे टाळा. उपवास नसेल तरी सात्विक भोजनच करा. कांदा लसूण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. अस्वच्छता. पूजा झाल्यावर लगेच भांडी घासून घ्या, घरात घाण ठेवू नका. वादविवाद. गुरुवारी घरात कलह, भांडण किंवा कठोर शब्दांचा वापर करू नका. लक्ष्मीला शांतता आणि आनंद प्रिय आहे. 5. उद्यापन आणि निष्कर्ष. 4 गुरुवार पूर्ण झाल्यावर उद्यापन करावे. उद्यापनाला महालक्ष्मीला 5 प्रकारच्या भाज्या आणि खीर यांचा नैवेद्य अर्पण करा. उद्यापनानंतर सौभाग्यवती महिलांना देवीची कथापुस्तके आणि पिवळ्या वस्तूंचे दान द्यावे. हे व्रत नियमाने केल्यास तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊन सुखसमृद्धी नांदेल. ही अत्यंत महत्त्वाची माहिती इतरांनाही शेअर करा. जय महालक्ष्मी.